नमस्कार मित्रांनो, आज आपण इंडियाग्रो नावाचा जो ब्रँड आहे त्याच्यातलं एक जबरदस्त जे प्रॉडक्ट आहे ज्याचं नाव आहे एम I spray, ज्याला आपण स्टिकर म्हणतो. आणि आज मी आपण याचा आज आपण डेमो घेणार आहे. तर आपल्याकडे आपण एक पान आणलेलं आहे, तर या पानावरती आपण डेमो घेऊया. तर सर्वात आधी थोडंसं पाणी मी याच्यावरती घेतो, जेणेकरून आपल्याला रिझल्ट आपल्याला बघता येईल. तर बघा, थोडंसं पाणी याच्यामध्ये मी घेतलेलं आहे. आता एक एम I sticker जे आहे आपलं, हे स्टिकर मी फोडलेलं आहे. तर याच्यातलं दोन थेंब फक्त आपण आपल्या पानावरती टाकण्या टाकूयात आणि त्याचा रिझल्ट बघूयात. बघा, मी थोडंसं याच्यावरती जर का झूम जर का आपण केलं तर कशा पद्धतीनं फास्टमध्ये पूर्ण पानावरती पूर्ण पान कशा पद्धतीने झाकून घेतं, स्पीड किती फास्ट होतं, तर थोडंसं आपण हे समजून घेऊयात. तर तुमच्यासमोर मी लाईव्हमध्ये दोन थेंब एम I spray तुमच्यासमोर टाकतो. बघा, याच्यामध्ये दोन थेंब मी एम I spray टाकलेला आहे. तर थोडंसं जर का आपण झूम केलं तर कशा पद्धतीनं स्प्रिट होत आहे ते तर आपण थोडंसं ते बघणार आहे की पानाच्या शिरांमध्ये कशा पद्धतीनं आतमध्ये जातं. म्हणजे याचे काम जर का आपण थोडंसं बघितलं तर सर्वात आधी जे काम असतं फर्स्ट म्हणजे स्टिकरचं काम हे करतं, पानामध्ये चिपकून राहतं. दुसरं काम याचं आहे की पेनिट्रेटर होतं, पूर्ण जे द्रावणातलं आहे जे पूर्ण शरीराच्या आतमध्ये म्हणजे पानाच्या आतमध्ये जाण्याचं काम करतं, स्प्रीड होण्याचं काम करतं, स्प्रिडेटरचं काम करतं. हे तिसरं काम आहे. चौथं काम याचं आहे ॲक्टिवेट, पूर्ण जे द्रावणामध्ये जर का आपण टाकलं तर ॲक्टिवेट म्हणजे जी पॉवर द्रावणाची जी क्षमता आहे हे मल्टिपल करण्याचं काम करतं. आणि सोबतच परागीकरणचं सुद्धा काम आपलं एम I spray करतंय. तर म्हणजे पाचही गोष्टीचं काम हे फक्त एकच प्रोडक्ट आपलं काम करतं, त्याचं नाव आहे एम I spray. तर बघा, परागीकरण केल्यामुळे काय होतं तर ॲटोमॅटिकली पूर्ण स्प्रीड होतं आणि त्याच्यामुळे आपलं परागीकरणाचं काम झाल्यामुळे उत्पन्न चांगल्या पद्धतीने येण्याचं काम करतं. बघा, बोलता बोलता पूर्ण जे पान आहे जर का आपण बघितलं, थोडंसं झूम आउट जर का केलं तर बघा, थोडंसं पान मी तुम्हाला दाखवतो आज की पूर्ण पान हे व्यापलेलं आहे. बघा, पूर्ण पान झाकून दिलेलं आहे एम I स्टिकरनी, राईट. तर हेच बघा, हे फक्त तुम्हाला डेमो दाखवतोय. तर फक्त हे बाहेरूनच नाही तर पानाच्या बाहेरून जर का आपण बघितला, पाठीमागचा भाग जर का बघितला तर तुम्ही बघू शकता पानाच्या पाठीमागचा भाग सुद्धा पूर्णतः ऑलमोस्ट पूर्णतः झाकलेला आहे. फक्त एका थेंबमुळे जर का एवढी ताकद जर का याच्यामध्ये आहे तर विचार करा आज आपण याचा किती पद्धतीने आणि याचा थोडासा जर का आपण झाडावरती जर का प्रयोग केला तर आज शिरामधून जाऊन मुळामध्ये जाऊन तो शेवटपर्यंत जाण्याचं म्हणजे पूर्ण आपलं जे झाड आहे हे सुरक्षित करण्याचं काम आपलं एम I sticker नावाचं एक काम करते.
एक चांगल्या पद्धतीनं. आणि विशेष म्हणजे काय, तर टोटली हे पंधरा दिवसनी, आठ दिवसनी, टोटली तीस दिवस याचा जो स्प्रे आहे हा पूर्ण तीस दिवस ॲक्टिवेट राहतो आणि काम करतो. याची कार्यक्षमता जर का आपण विचार केला तर तीस दिवस, टोटल तीस दिवस याचा आपल्याला रिझल्ट मिळतो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये आणि फवारणी करताना कीटकनाशकाची कुठली पण फवारणी असेल तर शंभर टक्के तुम्हाला एक चांगला रिझल्ट जर का घ्यायचा असेल आणि तीस दिवस जर का तुम्हाला मुक्तता जर का ठेवायची असेल तर शंभर टक्के तुम्ही आपलं जो ब्रँड आहे इंडियाग्रो नावाचा, तर एम I स्प्रेचा तुम्ही जरूर वापर करा. Thank you so much.